नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा आजचा हा कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आणि आवक कशी निघाली ते. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे तेहतीस हजार सहाशे बारा क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये आजही बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय चला तर जाणून घेऊया. आवक तेहतीस हजार सहाशे बारा क्विंटल असून कमीत कमी दर मिळाला आहे इथे शंभर रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मिळाला आहे सर्वसाधारण दर अकराशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास सोलापूर बाजार समितीमध्ये दोन हजार रुपये क्विंटल विकलेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.